आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नागोठणे वेलशेत भारतीय एज्युकेशन सोसायटीमध्ये स्वातंत्र्य लढ्याच्या ठेव्याचे प्रदर्शन. नागोठणे रोशन पत्की. गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी वेलशेत येथील SD Parmar English Medium School and Junior College येथे ओळख देशभक्ताची, शाळा तिथे क्रांती मंदिर या उपक्रमाअंतर्गत भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या एका अनमोल ठेव्याचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य लढ्याचे सचित्र दर्शन घडले. या कार्यक्रमात देशभक्त कोशाकार श्री चंद्रकांत शहासने सर यांच्या संग्रहातील 10,000 क्रांतिकारकांची माहिती असलेला देशभक्त कोश तसेच 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील या अमूल्य ठेव्याच्या प्रदर्शनाचे 810 दिवसांचे अभूतपूर्व अभियान ठिकठिकाणी राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित केलेल्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपुढे स्वातंत्र्य लढ्याचा पट उलगडला गेला. श्री शहासने सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रदर्शनासाठी संस्थेचे सचिव श्री सुरेशजी जैन सर, मुख्याध्यापिका अमृता गायकवाड मॅडम यांच्यासह संस्था समितीचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सहशिक्षिका सुवर्णा विनोद पाटील मॅडम यांनी केले. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.